मी जनाबाई उगले, आदिवासी कार्यकर्ती. जो पिंपळगावावरती अन्याय झालाय, सरकारने त्याची दखल घ्यावा. सरकारने दस अशी दखल घ्यावा तर तिथं आदिवासी भागामध्ये रस्ते नाही पिंपळगाव इथं, आणि रस्ते नसल्यामुळं तो अ, इथं बाकी जण उपासनाला बसलेले आहेत, त्यांना बिगर अ, अन्न पाणी त्यांनी त्याग केलेला आहे. सरकारने त्याचा विचार करावा. आणि जे आदिवासी भागामध्ये जे रस्ते नाही पिंपळगावच्या परिसरामध्ये, ते रस्ते खुले करावे, नाही तर त्या महिला डिलिव्हरी आणता आणता रस्त्यालाच डिलिव्हरी होतात. रस्ते नसल्यामुळं लोक झोळी करून त्या महिलांना घेऊन येतात. तिथं ते भरपूर अन्याय झालेला आहे, म्हणून आदिवासी बांधवावरती खूप अन्याय झालेला आहे. हुसेनभाई यांनी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांनी चांगलं अ, काम चालवलेलं आहे, त्यांना सहकार्य करावं सरकारने, मी एवढी विनंती करते. आणि सरकारने ती दखल घ्यावा. मला म्हणायचे आदिवासी बांधवावरती झालेली अन्याय अत्याचार झालेले आहे, त्याच्यावरती त्यांनी दखल घ्यावा आणि त्या त्याला न लवकर निर्णय द्यावा, नाही तर मग ते उप अमर त्यांनी उपासना केलेला आहे. आज पाच दिवस झाले ते बसलेले तिथं, त्यात आता तिसरा दिवस आहे इथं. ते आता त्यांनी नाही केल्यानंतर ते झोपून आहे तिथं, त्यांच्या अंगामध्ये प्राण राहिलेला नाही, त्याला अन्याय अ, अ, भेट अ, सहकार्य करावा एवढं मी बोलते. आणि सरकारला एवढीच विनंती करते का ते हुसेनभाईला विनंती करून मी आमच्या आदिवासी लोकांवरती अन्याय झालेला आहे, तो स्वतः उपासनाला बसलेला आहे, त्यांना सहकार्य करावं सरकारने, एवढी बोलते आणि थांबते.
माझा पाठिंबा, समाजाचा पाठिंबा आहे.
समाजाचा सगळ्या आदिवासी भागाचा पाठिंबा आहे.